नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आजना व्हिडिओ बी धमाकेदारच होणार, कारण की आज हो पिंपळनेरनी जत्रा. तर जत्रानी एन्जॉय करूस. आणि काल दी कत्तलनी रात होती, तुम्ही देखणार व्हायस काल दिना सोंगा एकदम दणकेबाज, नाही देखणार व्हायस तर मागला व्हिडिओ देखिल्या तुम्ही. आणि आता चालना मै आणि आमनी शुभांगी ताऊ अशा त्या चालली जाऊ, इंदा बिंदा बसाड देऊ, कारण की 2-3 रोज राहतील ना. आता श्याम निघ जातील, तेनी करता तेसनी इच्छा, चाल पापा म्हण, इंदा बिंदा बसाड दे. तर चला पटकन निघू, तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करीत ठेवा. चला बरं आता निघू. तरी आम्ही अर्धी रस्ताला वन नुसता बुनका चालू आहे का पाणीना. तरी बी पक्की हाऊस आम्हाला जत्रा फिरानी. पाणी चालू राहू आणि दुकानं उठी जाऊ आम्हाला जाता जाता.
अरे कहना क्या चाहते हो?
चला बरं, तयार निघू बरं. इथला बी वल्ला होईना तरी आम्ही जत्रा जाऊस म्हणजे जाऊ.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
तरी आता आम्ही पोचना पिंपळनेर मग. म्हणजे आम्ही जत्रा पोची घेऊन आहे देखा, पाणी येवामुळे इथली ट्रॉफिक जाम होई डायरेक्ट हे देखा. आणि आता पाणी उघडताच खेप एकदम गर्दी, गाड्या सुद्धा निघायला जागा नाही. आता शुभांगीला आणि ताऊला इंदा बसाडाली जाऊ, एवढी गर्दी ना चालायला वाट नाही. तरी अठ गोंडणार असा जोरदार काम चालू, एकदम भारी. <laughs> आणि लेडीजच्या सर्वात बेस्ट वस्तू हयंग परस वगैरे. बाप भाऊ, चालायला सुद्धा जागा नाही, डायरेक्ट बेकार गर्दी. मुंगीनी चाल चालू, मुंगीनी चाल एकदम. अंग गॉगलवाला, तरी अठ अननसवाला एकदम भारी, प्युअर अननस. कलपोऱ्याच्या खेळण्या, लेडीजचा मंगलसूत्र आणि अठ रंगीबिरंगी कप एकदम भारी. आणि या देखा कासना भांडा मस्त, कासना कप, ग्लास वगैरे एकदम सुपर. आणि अठ शेल 50 रुपया या वस्तू आणि या 10 रुपयामा या वस्तू, गाण्या वगैरे. आणि या लहान पोऱ्याच्या गाड्या 120 रुपये किंमत आहे. हे देखा खेळण्या तेसन्या. आणि अठ मस्त मकीन्या पुल्या गरमागरम बनाड आहे ना भाऊ. तर आता आम्ही आपण जाऊ. तरी एकदम पब्लिक टाईट, तर जोरदार चालू होत पाहना आणि गर्दी बी बेकार ह. आठ ब्रेक डान्स मग साडदेव याला.
छोटी रेल्वे मस्त लहान पोऱ्यासाला. चला मित्रमंडळी, अजून एक टाइम ये बसाड देऊ त्यासाला. खरी मजा तर या पैलवानची. देखा नी तनातन डेडोक निघत उड्या मारी राहणार. तर एकदम भारी मजेदार हेलिकॉप्टर लहान पोऱ्यासाला. तरी मित्रमंडळी, आम्ही पाहण्यास आपण येऊ लागलो आणि आता जत्रा मग व्हायचं तर थोडंसं खाव पिऊ लिहिलो मस्त आणि पटकन निघ जमा. आता 4 वाजी जात. आठ 200 रुपया, मग कोणता बी भांडायला 200 रुपया.
कोणती पण खरेदी 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
तर आता आम्ही जायचो तंग बाजारपेठ सव. एकदम बेस्ट बेस्ट बावड्या, एकदम सुपर. तर या देखा, एकदम भारी भारी फुगा. दिदू तू मसाला याली देव. <laughs> चला चला तंग जाऊ. आता आटली खावाना सुरू होई ग्या. आता बठा खावाना जंग गोड शेव, जलेबी, हे देखा सर्व दुकाना. तरी तंग पाहनाशी सव एवढी जबरदस्त गर्दी ना, तर पुरा बोर होई ग्या डायरेक्ट. जेमतेम निघनाव. आणि खायला देखशाल ना तर एकदम भारी सीन जत्राना. आता शिवनेरी चहा बनवता, आता चहा बी पिले जे मस्त अठ. मस्त दोन चहा पिले जे. दे. शिवनेरी चहा. तर आता चहा बी पिली दी. आता भाजीपाला मार्केटमध्ये जाय, थोडंफार भाजीपाला लिहिले. तर भाजीपाला मार्केटमध्ये घेऊ आता काय लेवाना ती देख जा. तिथं काय लेवाना?
टमाटा, मिरच्या बी ना, मिरच्या काय नाहीत ना? हां, तर चला मिरच्या बिरच्या देखो एका जागे. तर चला आता जेवण नाही खावाला, पोंगा लिले ज तळी खावाला. तर चला आता आमना भाजीपाला बी लेवाय घ्या, आता खाव बिव लिले ज आणि निघ मग. तर मस्त अर्धा किलो गोड शेव लिलेव, नरमगार. आम्ही गोड शेव बी लिली दे आता. खजूर बी प्युअर होते एकदम. तर हे देखा मित्रमंडळी, एकदम भारी माल आहे. तर आता बालुशाही लिले जाय मी ठणी पावशेर, एकदम प्युअर म्हैसूर. आपल्याला गुळणी जलेबी भेटी गई, तर आता पावशेर लिलेव. इकडे एक साईडला एकदम गरमागरम जलेबी निघ राहिली. हे देखा, सुपर जलेबी. तर हे दुकान हो ना, एकदम गरमागरम जलेबी भेट. तर आता आम्ही लेवाय घ्या, आता निघ चला दिदू. तर आता अननस खायले ज. 20 रुपयाना कितला चार पीस भेटतील, चार पीस खायले ज. आता आम्ही तावशी केक खावायला गोशी राहतो, केक ली देऊ. तर आता दोन पीस पार्सल ली जायचं अटली. केक बी पार्सल लिदा, उचला आता, चला पटकन निघा आता. तर अजून वातावरण होई ग्या पाणीना आणि गर्दी मग ना पुरा टाइम वेस्ट जा डायरेक्ट. सरकारला जागा नाही राहा. तर जेमतेम बाजार करा आणि आता निघणार मग. तर आता आपली गाडी पण घ्याव आणि आमनी शुभांगी पक्की थकी गई. अरे थैली उचली उचली. <laughs> तर चला बसा मंडळी पटपट. तरी माहिती का, अंगण जाताना बी बुलका लागेल पाणीना आणि आता तंगण येताना बी. जत्रा करताना मस्त उघडी गई, पण येवा जावा टाइमला दोन टाइमला पाणी सापडाय तिथं. त्यात जायचं का आता ओला होतो. तरी आता आम्ही घर पोचनाव, कारण की बेकार गर्दी होती ना जत्रा मग, तेनी करता टाइम इथला वेस्ट ग्या, गर्दी मग चालायलाच जागा नाही डायरेक्ट. तर आताही पूर्ण संध्याकाळना 5:30 वाजी ग्यात. तर चला आता फ्रेश व्हायचं आणि चहा वगैरे पिना पडेल. तरी आता मी कपडा बदलायली दाव आणि आता आमनी शुभांगी चहा थे राहिनी. तरी आमनी शुभांगी आता चहा लय राहिनी, तर आता चहा बी पिले ज मस्तपैकी. तर चला मित्रमंडळी चहा पिवाला. तरी मित्रमंडळी आमना चहा बी पिवाय घ्या आणि तुम्हाला कशा वाटना पिंपळनेरनी जत्राना ब्लॉग? जर तुम्हाला आवडणार आहे तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉग न, तोपर्यंत ओके, बाय.